ते या ठिकाणी आपल्या समाज बांधवावरती जो भ्याड हल्ला झाला त्याबद्दल काय सांगाल आपण?
सर्वप्रथम मी या हल्ल्याचा जाहीर असा निषेध करतो आणि अशा प्रकारे इलेक्शनच्या पिरियडमध्ये कोणीही जाती जातीमध्ये तेढ निर्माण करू नये आणि मराठा समाजावरती जर अन्याय होत असेल तर आम्ही मराठा समाज, अखंड समाज, मराठा समाज यांच्याबरोबर आहे.
आज कशा पद्धतीने गुन्हे दाखल करण्यात आला किंवा काय ह्याच्यामध्ये?
आज त्यांना जी मारहाण झाली ते काय राजकीय ह्याच्यातून, म्हणजे ते राजकीय प्रचार करू नको वगैरे अशा पद्धतीनं काहीतरी त्यांची बाचाबाची झाली. परंतु मराठा समाजाला च्या जे हे चळवळीमध्ये काम करतात मगरसाहेब, तर त्यांना मारहाण केली आणि त्याच्या 323 24च्या प्रमाणे असे गुन्हा दाखल करायला चाललेला आहे. आता गुन्हा दाखलची प्रोसेस चालू आहे.
आपल्यावरती जो भ्याड हल्ला झाला कशा पद्धतीने काय त्यांनी मारहाण केली, कशा पद्धतीने काय सांगाल?
मी दुपारी 2 वाजता माझे पेट्रोल पंपावरती चाललो असता मला चौकामध्ये रणजित काळे हे माझे मित्र दिसले असता त्यांनी मला हात केला. त्यांनी हात केल्यानंतर मी त्या ठिकाणी थांबलो असता मी साईडला माझी गाडी लावली व त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर मी माझ्या गाडीकडे जात असताना माझ्या गाडीचे पाठीमागील बाजूस गावातील गावगुंड प्रेम देवकते, अजय पांढरे व त्याचे अन्य साथीदार हे माझ्या गाडीच्या राईट साईडला पुढं उभे होते व मी ज्यावेळेस गाडीपाशी रणजित काळे त्यांच्या गाडीवर मोटरसायकलीवर बसले व मी माझ्या गाडीकडे जात असताना त्यांनी मला तिथं बोलवून घेतलं, ए मगर इकडे म्हणून. मी आपलं सहज गेलो, विचारलं बाबा काय, तर त्यावेळेस म्हणले तुला लय माज आला आहे का, 4 घरं आहे ती म्हणली मराठीची इथं आणि एवढी मस्ती तुझी लावली, तुला 10 वेळा सांगितलं आहे की तू स्टेटस ठेवू नको, प्रचार करू. मी म्हटलं स्टेटसचा आणि प्रचारचा विषय काय, तुम्ही जिकडं करता तिकडं करू शकता, मी माझी लोकशाही आहे. तर मग मला त्याप्रमाणे त्यांनी मग तिथं मला शिवीगाळ करून मारहाण केली.
स्टेटस कशाचा ठेवला म्हणून मारहाण झाली?
भारतीय जनता पार्टीचे उमेदवार राम सातपुते साहेबांचा मी पहिल्यापासून भक्त आहे, माझं त्यांचा कार्यकर्ता आहे, माझं त्यांच्यावर प्रेम आहे. आणि मला जे रामभाऊ सातपुते साहेब आहेत ते पक्षाचे कुठले आहेत ह्याचं नाही, तर त्यांचं काम जे आहे तालुक्यामध्ये जे न्याय देण्याची जे आहे, मला स्वतःला त्यांनी कित्येक ठिकाणी मदत केलेली आहे, त्याच्यामुळं मी त्यांचा भक्त आहे. त्याच्यामुळं त्यांनी मी ठेवतो, मी काही पक्षासाठी वगैरे ठेवत नाही, तर मी फक्त बहुत मी त्यांचा कार्यकर्ता म्हणून काम करतो की त्यांनी मला बरंच काही दिलं, तर आज माझी वेळ आहे त्यांच्यासाठी म्हणून मी फिरत असतो आणि मी माझ्या समाज बांधवांना आवाहन करत असतो. पण ते करत आहे म्हणून ह्या लोकांनी आज हा विषय केलेला आहे. तरी माळशिरस तालुक्यातील समस्त मराठा बांधवांनी मला न्याय द्यावा व योग्य उमेदवारालाच तुम्ही मतदान करावे ही विनंती.
जी घटना घडली त्या घटनेबाबत काय सांगाल आपण?
आता ह्या घटनेबद्दल आम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊ, जे काय घटना घडली हे निंदनीय झालेले आहे, त्याच्याबद्दल आम्ही समाजाच्या वतीनं बी निषेध नोंदवलेला आहे आणि शिवसेनेच्या वतीनं बी निषेध नोंदवलेला आहे. त्यासाठी आरोपीला अटक तर झाली पाहिजे, तत्काळ आरोपीला अटक झाली पाहिजे. यासाठी आमदारसहित सगळे कार्यकर्ते, सगळे इथं पदाधिकारी उपस्थित होते. आम्हाला पोलीस स्टेशननं आश्वासन दिलं आहे की त्याला 24 तासात आम्ही अटक करू. तर समाजाच्या वतीनं एक सगळ्या समाज बांधवांना एक विनंती आहे की जागसूद राहिलं पाहिजे, जागा राहिलं पाहिजे, चांगलं कोण वाईट कोण बघितलं पाहिजे, यासाठी सगळ्यांना जागृत राहिलं पाहिजे.
खरं तर नातेपुते शहरामध्ये एक मगर पाटील म्हणून एक मराठा समाजाचा कार्यकर्ता आहे, व्यावसायिक, नामांकित व्यावसायिक, आणि त्या व्यावसायिकाला कोणाचा तर प्रचार करतोय, आमचाच प्रचार कर, अशा काही गोष्टी त्यांना बोलून धमकावून त्यांना भर चौकामध्ये हाणमार केली. त्याबद्दल त्या घटनेचा आम्ही मातंग समाजाच्या वतीने, दलित समाजाच्या वतीने सुरुवातीला अगोदर आम्ही त्यांचा जाहीर असा निषेध करतो. आत्ताच या ठिकाणी आम्हाला साहेबांनी सांगितले, इथल्या PSI साहेबांनी सांगितलेलं आहे की ताबडतोब आम्ही आरोपी अटक करतोय. पण मी तुमच्या चॅनेलच्या माध्यमातून एक समाजामध्ये एक आव्हान करतोय की बाबांनो रे, आपण या ठिकाणी वावरत असताना, जगत असताना, फिरत असताना जर अशी गावगुंडाची भाषा करून, जर आपल्यासारख्या लोकांना जर हाणमारायची भाषा करून जर आपल्यावरती अन्याय होत असेल, अत्याचार होत असेल तर गप बसू नका. रात्र वैऱ्याची आहे, दिवस वैऱ्याचा आहे. त्यासाठी मी सर्वांना एकच विनंती करतो की जागसूत राहावा आणि प्रत्युत्तर करा. जर या आरोपीला जर अटक केलेली नाही तर भविष्यकाळामध्ये मातंग समाज मराठा समाजाच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहून ज्याच्यावरती अन्याय होईल, त्याच्यावर ज्या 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 समाजावरती अन्याय होईल त्या त्या समाजाच्या पाठीमागे मातंग समाज उभा राहून पूर्णपणे हा लढा देईल.
काय सांगाल तुम्ही, काय या घटनेकडे कसं पाहताय, घटना कशी घडली?
ही निवडणूक जातीवादाकडे न्यायचा प्रयत्न केला जात आहे. त्यांना माहीत आहे की आता मराठा समाज हा वरचढ आहे, म्हणून मराठा समाजाला दाबण्याचं काम हे विरोधी उमेदवार करत आहे. त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
मगर पाटलांना जी मारहाण झाली ती कशा प्रकारे झाली, काय सांगाल थोडक्यात?
कशा प्रकारे म्हणजे त्यांना वाटत होतं की आता हे मराठा समाज हा इतर जातींपेक्षा सगळ्यात मोठा भाव आहे. मोठ्या भावालाच मारलं तर बाकीचे सगळे शांत राहतील, म्हणून त्यांनी मोठ्या भावालाच मारहाण केली आणि निवडणूक हातात घेण्याचा प्रयत्न केला.
तुम्ही देखील वेळापूरचे रहिवासी आहात. नातेपुते या ठिकाणी मराठा समाजातील एका व्यावसायिकावर हल्ला झाला, भ्याड हल्ला झाला, त्याबद्दल तुम्ही कसं पाहता?
मी प्रथमतः स्वप्नील संपतराव माने देशमुख, मी मराठा सेवक आहे आणि गेल्या 25 वर्ष झालं जो समोरील उमेदवार आहे तो आमच्या वेळापूरमधील मराठा बांधवांच्यावरती 20-25 वर्ष झाला असाच अन्याय करत आलेला आहे. काही ना काही गोष्टींवरून किंवा कोणाचे कंस्ट्रक्शनचे बिलं अडवणे किंवा एखादं ग्रामपंचायतचं काम दिलं असेल तर ते काम मराठा समाजातील व्यक्तींची जाणीवपूर्वक कामं अडवलेले आहेत. बस एवढंच.
पण ज्या आज जी घटना झाली त्या घटनेकडे कसं बघतात? एक समाज बांधव त्यांनी.
आजची जी घटना जी घडली त्या घटनेसंदर्भात मी मराठा समाजाकडून जाहीर निषेध करतो आणि येत्या 23 तारखेला, सॉरी, 23 तारखेला मराठा समाज त्याला मतदानातून जो काही आज त्यानं कृत्य केलं ते नक्कीच त्यातून समोर येईल.